नमस्कार मैत्रिणींनो, Archana recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी कुल्फीची recipe दाखवणार आहे. मावा कुल्फी अगदी घरामध्ये घरगुती दाखवणार आहे. त्यासाठी काय साहित्य लागतं चला आपण बघूया आणि recipe ला सुरुवात करूया. इथे बघा, मी इथं दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे. हा पावशेर खवा आहे, वजनी दोनशे पन्नास ग्रॅम आहे. इथं एक कप दूध घेतले, त्यासाठी इथं कस्टर्ड पावडर घेतलेली अर्धा कप. आता मी मोजून टाकणारच या चमच्याने, पुढे सांगेल तुम्हाला. इथं साखर घेतली, इथं काजू बदामाचे पिस्ते घेतले आणि हे असे कुल्फीचे मोड घेतलेले बघा. हे बाजारात भेटता. हे आईस्क्रीमच्या काड्या आणि हे पण आहे, हिच्यात पण जमल्या जाते. हे बघा, हे असे. हे बघा, इथं मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे. तो फुल फॅट म्हशीचं घट्ट दूध आहे. दोन लिटर घेतलेलं होतं. मी सकाळी हे आटवायला ठेवलं होतं. मला आटवायला यायला दीड तास लागला कम्प्लिटली बारीक गॅसवरती. हे का असं उकळायला ठेवून दिलं होतं आणि असं उलटं करून उचाटणं ठेवलं, जेणेकरून ते वर आलं तर उतू नाही जाणार. तर आता हे दोन लिटर दूध आहे, याचं मी आता एकच लिटर शिल्लक राहिलेले आहे. तर हे आपल्या कुल्फीसाठी योग्य प्रमाणे बघा घट्ट झालेले आहे भरपूर. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, असं पूर्ण ठीक झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सगळ्यात पहिले साखर घालू. हे बघा, इथं मी असा एक कप घेतलेला आहे आणि त्यामध्ये अजून आपण हा एक कप साखर, अजून एक कप, हे बघा दीड कप भरली, थोडी अजून घेते म्हणजे दोन कप होईल. तुम्हाला जास्ती गोड लागत असेल तर तुम्ही जास्तीही टाकू शकता. अशी हलवून घ्यायची आणि साखर वितळून द्यायची. हे बघा, आता दोन कप साखर घातली आहे, ती बघा वितळूनही गेली. आता त्यामध्ये आपण आहे ना एक काजू आहे आणि एक बदाम आहे, दहा बदाम दहा काजू घेतले, ते आपण टाकून घेऊ. असे बारीक काप करून घेतले.
छान लागतं कुल्फीमध्ये खाताना, अधूनमधून तोंडामध्ये आले का छान लागतं. आता त्यामध्येच आपण हा खवा टाकू. हा बघा, हा ओरिजिनल खवा आहे, भेसळ भेसळ काही नसते. बऱ्याचदा खव्यामध्ये भेसळ असते, पण हा आमचा नाशिकचा खवा आहे ओरिजिनल. हा पूर्ण असा टाकून घ्यायचा. आणि परत एकदा असं हलवत राहायचं जोपर्यंत खवा वितळत नाही तोपर्यंत. झटपट वितळलाही गेला खवा. अशा थोड्या थोड्या गाठी असल्या का त्याही तोडून घ्यायच्या, हलून हलून निघून जाता गरम ह्याच्या. हे बघा, आता मोठी गाठ आहे, ही अशी हलवून घ्यायची, तोडून घ्यायची. हे बघा, अजून घट्ट झाले. अशा गाठी असल्या का खव्याच्या चटण्याने मोडून घ्यायच्या. हे बघा, कलरही छान येऊ राहिला. चांगलं असं हलवत राहायचं, पूर्ण एकजीव झालं पाहिजे. आता हे भरपूर घट्ट झालंय. मी इथं व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर घेतली. तुम्हाला सांगायची विस सांगितली असेल बहुतेक, मी माझ्या लक्षात नसेल. हे बघा, तुम्हाला हवं असेल ना ह्या ठिकाणी थोडं क्रीमी टेक्स्चर द्यायला अजून, तर तुम्ही इथे ना दूध पावडर घेऊ शकता, दोन एक चमचे. जास्ती घ्यायची गरज नाही आहे, कारण की असंही माव्याने खूप घट्ट झाले आणि दूध निम्म्याला निम्मं आटवलेलं आहे. मी इथं मी दोन लिटर म्हशीचं फुल फॅटवालं दूध घेतलेलं होतं, त्याच्यामुळं काही जास्ती टाकायची गरज नाही. थोडीशी असं छान टेक्स्चर यायसाठी म्हणून मी थोडीशी व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर टाकणार आहे मी कुल्फीला. हे बघा, कलर एकदम चेंज झाला आणि खूप छान कलर आलेला आहे. आता ही आत्ताच एवढी घट आहे, अजून थंड झाल्यावर जास्ती घट होईल. अजून याच्यामध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडर टाकायची, मी दाखवते तुम्हाला. व्हॅनिला कस्टर्ड पावडर डायरेक्ट याच्यात नाही टाकायची, नाही तर गरम गरम याच्यामध्ये गुठळ्या पडतात. मी सांगते पुढे तुम्हाला कसे टाकायचे. आपण पहिले हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आता बरंच झालंय मिक्स. कढाई आपण अशा खरडून घेऊ जराशा.
चला आपण आता व्हॅनिला दूध कस्टर्ड पावडर टाकू आपण याच्यामध्ये, ती बघू कशी खालून घ्यायची. हे बघा, या डब्यामध्ये मी एक कप दूध घेतलेलं आहे. आपला चहा पिण्याचा कप असतो ना, तेवढं एक कप दूध घेतलेलं आहे. आता हे दूध थंड आहे, गरम नाही आहे, जेणेकरून गठुळ्या नाही पडणार. नाही तर गरम गरम दुधात जर ही कस्टर्ड पावडर टाकली तर त्याच्या लगेच गाठी बनतात आणि ते नीट खाल्ल्या नाही जात. आता बघा, मी तुम्हाला दाखवते इथं किती चमचे टाकायचे. बघ, हा झाला एक चमचा आणि हा झाला दुसरा चमचा आणि मी तीन. हे बघा, हे पोह्यांचे चमचे आहे, मी इथं बरोबर मापून टाकते, असं जमा करून घेते. हे बघा, हे तीन चमचे झाले. हे एवढे पुरेसे एक लिटर दुधाला, एकदम योग्य प्रमाण आहे. कारण की गरम दुधात जाईल ना तर फार घट्ट होऊन येतं, त्याच्यामुळं तुम्ही मापातच टाका, जास्ती टाकू नका. जास्ती टाकलं तर खूप घट्ट होऊन जाईल ते. घट्ट हवं आहे पण मग एवढं बी नको. हे बघा, पूर्ण असं छान व्यवस्थित एकही गुठळी राहता कामा नये, पूर्ण ही दुधामध्ये मिक्स झाली. चला आता आपण टाकून घेऊया दुधामध्ये. हे बघा, खवा पूर्ण मिक्स झालेला आहे, एकही गुठळी राहिली नाही आहे आणि कलरही छान आलेला आहे. आणि एवढ्या दुधामध्ये भरपूर कुल्फी तयार होते आणि तेही घरातल्या घरात बनते आणि खाण्यासाठी फार चविष्ट लागते. आता आपण याच्यामध्ये एक हाताने ओतायचं आणि दुसऱ्या हाताने हलवायचं आहे. बघा, मी तुम्हाला सांगते, गॅस बारीक करायचा. थोडासा कच्चापणा असेल ना तर तो निघून जातो, म्हणून बारीक गॅसवरती असं एक हाताने टाकायचं आणि एक हाताने असं हलवायचं. हे हलवत राहायचं, नाही तर गठुळ्या पडतात त्याच्या. उचाटणं हलवायचं, थांबायचं नाही असं, आणि एकच दिशेने हलवायचं. हे पूर्ण टाकलं मी. आता ही घट्ट व्हायला सुरुवात झाली. हे बघा, असं हलवत राहायचं. याच्यामध्ये तुम्हाला जर फ्लेवर हवा असेल कसला, मँगो म्हणा, वॅन आता व्हॅनिला तर टाकलंच आहे मी, अजून दुसरा एखादा फ्लेवर हवा असेल तर तोही टाकू शकता तुम्ही.
माझ्या मुलाला व्हॅनिला फ्लेवर आवडते म्हणून मी व्हॅनिलाच टाकलेली. आणि खवा असल्यामुळे, दूध आटवलेलं असल्यामुळे कसल्या फ्लेवरची गरज नाही आहे. स्वतःचीच एक छान मावा चव लागते ह्या कुल्फीला. हे बघा, आता घट्ट होत चाललेलं आहे. हे बघा, हे गरम आहे अजून तरी एवढं घट्ट आहे, थंड झाल्यावर अजून घट्ट होईल. मी पुढे दाखवेल तुम्हाला थंड झाल्यावर किती घट्ट होतं, तिचं टेक्स्चर कसं येतं व्यवस्थित. आपण आता याला एक दोन मिनटं असंच हलवत राहू, म्हणजे जरासं ते क्रीमी होईल. हलवणं थांबवायचं नाही, असं हलवत राहायचं. आमच्या घरामध्ये दरवर्षी उन्हाळ्यामध्ये ही मावा कुल्फी बनल्या जाते. या वर्षी म्हटलं आपण आज Recipe टाकू मावा कुल्फीची. आणि याच्यामध्ये ओरिजिनल आहे, काही भेसळ नाही, काही नाही, काही नाही. आणि मेन म्हणजे आपल्या हाताने बनवलेली आपल्या डोळ्यासमोर. हे आता एवढ्या बॅटरमध्ये आपल्या कमीत कमी पंचवीस तीस कुल्फ्या रेडी होतील. आणि बाहेरून आणून खायचं म्हटल्यावर परवडत नाही, महाग बी फार भेटतं. आपण घरीच जर बनवलं मुलायला खायला स्वतःच्या हाताने तर ते परवडतंही आणि पोरायला चांगलंही खा पोटामध्ये खाण्यास जातं. बघा, तुम्हाला जर वाटलं कुल्फीचं बॅटर खूप पातळ झालेलं आहे तर परत तुम्ही थंड दूध घ्यायचं, एखादा दोन चमचा त्याच्यामध्ये खलवायचं आणि परत असं वरतून टाकून घेतलं तरीही चालेल. पण हे गरम असतानाच करायचं, नंतरनं नाही टाकायचं. आता असं बघून घ्यायचं बरोबर आहे का नाही. तुम्हाला जर वाटलं पातळ झालेलं आहे तर मग तुम्ही टाकू शकता. आता हे बरोबर आहे, हे बघ, कारण की हे थंड झालं ना घट्ट होऊन येईल, त्याच्यामुळं अजून घट्ट नाही करायचं, एवढंच ठेवायचं. हे बघा, आता हे असं हलवून घ्यायचं आणि याला थंड करून घ्यायचं. आता थंड व्हायला याला बराच वेळ लागेल, पण झटपट थंड करायचं असेल तर काय करायचं, एक कढई घ्यायची नाही तर पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये हे पातेलं असं ठेवून द्यायचं. आपलं बॅटर थंड झाले, मी तुम्हाला दाखवते आता किती घट्ट झालं. हे पहा, असंच पाहिजे आपलं कुल्फी बनवण्यासाठी बॅटर. हे बघा, हे पहा, आता हे जर सेट करायला ठेवलं फ्रीजमध्ये मोडमध्ये भरून तर हे परफेक्ट आपली कुल्फी बनेल, अगदी बाजारात भेटती तशी. हे बघ, ही आपली घरगुती तयार झाली आणि ती पण ओरिजिनल आहे, भेसळ बिसळ काही नाही आहे तिच्यामध्ये. आता याच्यामध्ये ना आपण आहे ना वेलची पावडर मग अशी मी तुम्हाला दाखवायची विसरली. हे बघा, मी इथे चार पाच वेलदोडे घेतलेले, ते सोलून अशी कुटून पावडर करून घेतली. तुम्हाला हवं असेल तर कुल्फी इसेन्स पण भेटते याच्यामध्ये टाकायला, ते टाकलं तर फारच छान छान लागतं. पण आता माझ्याकडे हे मी हे टाकते, आमच्या घरामध्ये आवडतो वेलदोडा फ्लेवर, त्याच्यामुळं मी वेलदोडाच टाकणार आहे. असं हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण आहे ना एक चिमटीभर मीठ टाकू. हे बघा, म्हणजे चव निखरून येते. मी दाखवते तुम्हाला. हे बघ, अशी एकच चिमटीभर टाकायची, जास्ती नाही टाकायची, म्हणजे पदार्थाची चव अजून निखरून येते. आणि असं हलवून घ्यायचं. आता बघ, आपण थोडीशी चव घेऊन बघू कशी झाली. असं हातावर घ्यायचं आणि थोडंसं घ्यायचं, साखर कमी जास्ती आहे का ते बघायची. हे बघा, व्यवस्थित लागतंय, काहीच कमी नाही आणि जास्तही नाही. मी दाखवलेलं माप एकदम परफेक्ट आहे. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा ही कुल्फी Recipe. मी खरंच सांगते तुम्हाला, इतकी आवडेल. माझे मुलं दरवर्षी खाता उन्हाळ्यामध्ये आणि नेहमी असते आमच्या घरामध्ये. हे बघा, आता ही आपण या मोडमध्ये भरू. हे बघा, त्याच्यासाठी ना मी तुम्हाला दाखवते. हे जे मोड दाखवले ना मी, हे माझ्याकडं हे असं केक टीन आहे. केक टीन म्हणजे आईस्क्रीमचेच मोड आहे, कोण बसवायचे, त्याच्यामध्ये केक बी बनवला जातो आणि आईस्क्रीमचे मोडही बसल्या जातात. हे बघा, मी या भांड्यामध्येच ब्रेड बनवते आणि आईस्क्रीमही होती. मी तुम्हाला दाखवते कशी ठेवायची. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही आपले प्लास्टिकचे कपही वापरू शकता कॉफी प्यायचे. बघा, अशी ठेवायची भरून. आता मी तुम्हाला भरून दाखवते केवढी भरायची.
हे बघा, अशी घ्यायची आणि इथपर्यंतच भरायची. जास्ती वरती जर भरलं ना तर मग ती खूप मोठी होऊन जाईल, कारण की हे मोड मोठाले. हे बघा, इथपर्यंत भरायची, एवढं माप मापात एकदम. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, अशी याच्यामध्ये ठेवून द्यायची. परत अशी हलवून घ्यायची आणि अशी मोडमध्ये भरायची. हे बघा, अशी आजूबाजूनी सांडली असेल ना तर अशी पुसून घ्यायची थोडीफार, भरताना सांडतेच ती. आणि अशी झाकण लावून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये सेट व्हायला जर ठेवली दोन एक तासाच्या नंतर ना खोलून बघायची. आता ती कशासाठी खोलायची, चेक करायची, मी सांगते तुम्हाला. हे बघा, ही जी काडी आहे ना थोडीफार गुल्फी सेट झाली का हे झाकण काढून मी पुढं दाखवेल तुम्हाला, पण आता मी सांगून देते. हे बघा, अशी मधोमध टाकायची, हे झाकण काढून बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण हे सगळे मोड भरून घेऊ. इथे बघा, मी तुम्हाला हे दुसरे मोडचे दाखवते. हे मी खास कुल्फी बनवण्यासाठीच आणलेले आहे. हे का दोन ठेवलेले. आता मी यांच्यामध्ये भरून दाखवते. हे बघा, अशी घ्यायची, जास्ती फुल नाही भरायचे, वरतून झाकण लागेल एवढंच. हे बघा, इथपर्यंत रिकामं ठेवायचं, म्हणजे ते काढण्यासाठी बी सोपे जातात नंतर ना, सेट झाल्याच्या नंतर ना. कारण की वरतून आपल्याला आहे ना ही स्टिक टाकावं लागेल प्लास्टिकची त्याच्यामध्ये, मग ते वरती येईल, म्हणून थोडंसं कमीच भरायचं. हे मी दाखवते तुम्हाला. हे इथपर्यंत भरायचं.
असं. आता बघा, ही स्टिक आहे ना अशी मधोमध ठेवून द्यायची. मी तुम्हाला सांगितलं होतं ना फुल नाही भरायचं, त्याचं कारण हे असं वरती येणार नाही. हे बघा असं. आता हे आपलं फ्रीजरमध्ये जायसाठी तयार आहे. आता हे हे सहा मोड आहे आणि हे बघा हे सहा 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 बारा म्हणजे ही एवढी आईस्क्रीम तयार होऊन, हे बघा मी तुम्हाला दाखवते, अजून एवढे दोन ट्रे भरतील एवढी झालेली. आता हिला खर्च फक्त मला आहे ना साडेतीनशे चारशे रुपये आला आहे, एवढाच, काही खर्च नाही. आणि तेही घरी जर बनवली ना आपण तर मुलं आपले पोटभर खाता, आणि बाहेरून जर मागवली ना तर ती थोडीफारच येते आणि पोटभर खाल्ले बी जात नाही. आणि अशीच घरी बनवा तुम्ही, एकदा Recipe नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल, एकदम परफेक्ट आहे. फक्त काय करायचं, तुम्हाला किती गोड हवं तेवढी साखर घाला, कारण की खवा पण गोड राहतो, दूधही आटवल्यावर गोडच होतं, त्याच्यामुळं तुम्ही साखर आहे ना अंदाजा गोडानुसार घाला आणि मेन म्हणजे अंदाजाने घाला तुमच्या, तुम्हाला किती गोड खायचं आहे. हे बघा आपली Recipe रेडी झाली आहे मावा कुल्फी. ही मी टोटल पाच घंटे ठेवली होती चिल होण्यासाठी फ्रीजरमध्ये. मी आता ही बघा आपली मावा कुल्फी Recipe झाली रेडी. ही मी पाच घंटे ठेवली होती चिल होण्यासाठी, पाच घंट्यामध्ये झाली आहे. ही बघा मी तुम्हाला दाखवते, अतिशय सुंदर झाली आहे. हे बघा आता ही काढू आपण, तुम्हाला ही दाखवते. अशी फिरवायची हाताला, गरमच असते आपल्या हाताला, न पाण्यात घालताही ती निघून येते. हे बघा अशी फिरवायची, हे बघा दोन मिनिटात निघून आली. हे बघा अतिशय छान आणि सुंदर झाली आहे मावा कुल्फी, घरच्या घरी बनवलेली मी, तिला काही एवढी मेहनत वगैरे लागली नाही. मी तुम्हाला दुसरी पण काढून दाखवते. हे बघा ती पण अशीच फिरवायची आणि अशी काढून घ्यायची.
हे बघा, तुम्हाला दाखवते, अतिशय छान आणि सुंदर झाली आहे. हे आता बघा, ही घरच्या घरी बनवली मी, खायलाही सुंदर लागते. ही Recipe एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसे झाले. व्हिडिओ ऐकलं आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवनवीन Recipe तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.